ही कालची पिढी बेरोजगार खासदार ज्याचा मी एक बाप होतो, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत. शंभर बापाच्या पोराला ज्या तानाजी सावंतनं तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला 10 कोटीचा निधी दिला चेकनं. तत्कालीन विषय संपलेला आहे. आणि मग तत्कालीन आमदार एक, तत्कालीन आमदार दोन, जो तत्कालीन आमदार एक तो आता काहीतरी पुष्पगुच्छ घेऊन त्या विश्व पत्रकार त्याचा सत्कार करायला गेला. तत्कालीन आमदार दोन ह्याच्या घरी जेवायला गेले. हे जेवायला जायची वेळ चालली नसती, हारच घालावा लागला असता. ह्या तानाजी सावंतनं 48 तासाच्या आत त्याच्या किन्या ट्रान्सफर केल्या आणि तो म्हणतो की याला हद्दपार करायचा आहे. अरे बाबा, परमेश्वरानं तुला ह्या पृथ्वीवरनच हद्दपार केलं होतं. तू वाचलाच फक्त तानाजी सावंत मुळे, तू वाचलाच फक्त तानाजी सावंत मुळे. आणि तुझ्या विधिलेखी जे असेल ते मी काय करणार नाही. तो तिथं बसलाय, मी फक्त माध्यम आहे, मी फक्त माध्यम आहे. कारण या तमाम शेतकऱ्याचा तानाजी सावंतवरती विश्वास आहे. हे परत एकदा हे शेतकरी सिद्ध करते. आणि म्हणून तत्कालीन पक्षप्रमुखांनी बोलले भूमच्या सभेत, भूमवाले आहेत माझ्यासमोर, अयोग्य मंत्री, आरोग्य मंत्र्याच्या ऐवजी काय म्हणले? आरोग्य मंत्रीच्या ऐवजी अयोग्य मंत्री. किती शिकले माहीत नाही. आ बाबा, तू फक्त पक्षप्रमुखच म्हणून राहिला, तुला माहीतच नाही शिकायचं कसं असतं. कारण माझ्या लेखी तात्कालीन पक्षप्रमुखाची डिग्री दहावीच्या पुढची नाही. आणि मी काय शिकलोय हे शिवाजी विद्यापीठाला माहीत आहे. त्या वेबवर गेलं तानाजी सावंत टाकलं तर डिग्री येतील. ते रँकर होता का फेल झालेला होता हेही तुम्हाला कळेल. पुणे विद्यापीठात गेल्यानंतर तानाजी सावंत काय शिकला आणि काय शिकला नाही हे तिथं कळेल. रामानंद तीर्थ विद्यापीठाला गेल्यानंतर पीएचडी त्यानं काय छापून आणली का बोगस सर्टिफिकेट केलं हेही तुला कळेल, नाही का? डॉक्टरेट पदवी ज्यावेळेस घेतली मला कोणी आंदन दिली नाही, दिली दर घासली, मी अभ्यास केला, पदव्या मिळवल्या आणि कागदावरच्या पदव्या नाही ठेवल्या. ज्या तानाजी सावंतनं 700 रुपयेवरती पगारावरती नोकरी केली 10 वर्ष, त्या तानाजी सावंतनं आज 30,000 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना, हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे. मला वेगळं कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे 2019 ते 22 ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्ख मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं, कारण मराठवाड्याला, मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची, त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास अमुक, सूर्याजी पिसाळ अमुक. अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं? काय केलं? फक्त भावनिक बोलायचं, इतिहास काढायचा शिवाजी महाराजांचा, त्याच्यावरती मतं मागायची, पाच वर्ष पुन्हा डुंकुनी बघायचं नाही. आणि त्याच पावलावर पावलं ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर दोन बाप होते, विलासराव एकदा बाप होते, मागं आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत. किती बाप झाले मला माहीत नाही, किती बाप झाले मला माहीत नाही. आलं लक्षात? मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातनं, तुमच्या माध्यमातनं एक प्रश्न विचारतो. ज्या तानाजी सावंतनं तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला 10 कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती 1 कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली, आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला. असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोरांना दुसऱ्या माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? काय कराल, काय कराल तुम्ही? आपल्याला ते करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे. आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही. आपलं एकच आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. विकास काम, फक्त विकास. माझ्या पोरांच्यासाठी काय, माझ्या गावच्या विकासासाठी काय, माझ्या शेतीच्या पाण्यासाठी काय. ह्यांचा जीव फक्त कॉन्ट्रॅक्ट, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला शिव्या घालणे, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला एकानं जायचं शिव्या घालायच्या, दुसऱ्यानं जाऊन तोडपाणी करायचं, पैसे घेऊन यायचे. ह्यांचा जीव ह्याच्यात. आणि म्हणून मी ह्यांना आज माझ्या तमाम धाराशिवच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आव्हान करतोय, आता कुठल्या बापाला तू जरी पुढे घेऊन आला तरी हा शेतकरी तुला फसणार नाही, तुला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आज मिरगव्हाणच्या शेतात घेतलेली आमची शपथ आहे. तेरणाचं भंगार चोला तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणारे, बंद पडलेलं सगळं धाराशिवला पुन्हा वैभव, गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी उचललेला विडा आहे. आणि मी परत सांगतो, परत सांगतो, जसं हे पाणी आपल्या धरणात पडेल, मी यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय, हे खाजगीत बोलतात, अधिकाऱ्यांना वरच्या वरिष्ठांना सांगतात पंचवीस, मी यांना खाजगीत सांगितलंय लेट टू लेट डिसेंबर चोवीस, चोवीसच्या पुढे मी ऐकून घेणार नाही.